त्याच्यानंतर पण तुम्ही बोलला होता की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आम्हालाच मिळावा.
हे बघ साहेब, मी बोलतो बरं का, अजितराव बोलतोय, तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो.
आत्ताची भूमिका तुमची काय?
हे बघा, शिवसेनेचाच हा मतदारसंघ आहे. युतीच्या वाटपामध्ये हा मतदारसंघ सेनेकडे आहे आणि सेनेच्या माध्यमातून दोन हजार नऊला मी स्वतः उमेदवारी या जिल्ह्यातून मी लढलेलो आहे आणि दोन हजार चौदाला देखील मी लोकसभा लढलेलो आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा एकोणीसची लोकसभा होती पंचवार्षिक, त्यावेळी देखील उद्धवजींनी मला माझा एकमेव प्रवेश आहे जो भाजपमधून त्यावेळी सेनेमध्ये झाला, का तर हा मतदारसंघ सेनेकडे आहे म्हणून माझा प्रवेश तेव्हा करून घेतला. भाजपनी देखील सांगितलं की तिकडे जाऊन लढा आणि उद्धवजींनी बोलवून मला त्यावेळी माझा प्रवेश घेतला. पण त्यावेळी अचानकपणे माथाडी कामगारांचे नेते म्हणून नरेंद्र पाटलांचं नाव समोर आलं आणि असं सांगण्यात आलं की पाच लाख मतं त्यांचे आहेत आणि त्यामुळे ते नक्की निवडून येतील. आणि म्हणून आयत्या वेळी सगळ्या त्या उद्धवजींनी वगैरे मला सांगितलं की साहेब आपण थांबून तुम्ही वाई विधानसभा लढा आणि तुम्ही आत्ता लोकसभेला आपण नरेंद्र पाटलांना, कारण का तर त्यांच्यावरती भाजपकडून दबाव होता त्यावेळी, आणि त्यावेळी नरेंद्र पाटलांना तिकीट देण्यात आलं मी थांबल्यावर. आता असा विषय आहे की ते धनुष्यबाणावर लढले, सेनेचा मतदारसंघ आहे म्हणूनच ते धनुष्यबाणावर लढले. आणि आता चोवीसला चो त्या दरम्यान उदयनराजेंनी राजीनामा दिला आणि पोटनिवडणुकीचे पोट त्यांनी राजीनामा दिल्यावर पोटनिवडणूक लागली, त्यांनी भाजपमध्ये तेव्हा प्रवेश केला होता आणि त्यावेळी सर्वानुमते ठरलं की ते भाजपमध्ये आहेत, त्यामुळं पोटनिवडणुकीच्या वेळी हा मतदारसंघ पोटनिवडणुकीसाठी भाजपला देण्यात आला. याचा अर्थ भाजपचा मतदारसंघ असा होत नाही, हा मतदारसंघ युतीच्या वाटपामध्ये सेनेचाच आहे, त्यामुळं सेनाच लढणार. आम्ही सर्व शिवसैनिकांनी तशी मागणी केलेली आहे आणि आगामी काळामध्ये काल मी नागपूरला गेलो होतो तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण हे सांगितलेलं आहे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पण हे मी सांगितलं आहे. त्यामुळं आमची मागणी आहे हा मतदारसंघ सेनेचा आहे आणि सेना लढणार. आता त्यासाठी वरिष्ठ निर्णय घेतील. राहिली गोष्ट सेनेचं जे मतदार आहे, सेनेचं मतदान जे तुम्ही पाहिले नरेंद्र पाटलांच्या ह्याच्यामध्ये पाच लाखाच्या आसपास जे सेनेला मतदान झाले, एक लाखाचा डिफरन्स आहे. एक लाखाच्या डिफरन्सनी उदयनराजे निवडून आले होते. एक लाखाच्याच डिफरन्सनी आत्ता आत्ताचे विद्यमान खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं आमचा जो पारंपरिक मतदार आहे तो आमच्याबरोबर आहे, पाच लाख ही आमची आहे. परंतु आजची समीकरणं बदललेली आहेत. आजच्या बदललेल्या समीकरणामध्ये आज शरद पवारांचा गट वेगळा झाला आहे, अजितदादांचा गट आमच्याकडे आलेला आहे आणि त्यामुळं तसंच जरी आमच्या सेनेमध्ये जरी झालं असलं तरी उबाठाची सातारा जिल्ह्यामध्ये बोटावर मोजण्या इतपतच मंडळी आहेत. त्यामुळं जी खरे शिवसैनिक आहेत ते सगळे शिवसैनिक माननीय बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि ते हिंदुत्वासाठी ते आज आमच्याबरोबर सगळेजण आलेले आहेत आणि काम करतायत. त्यामुळं आजची परिस्थिती, आज जर सगळं जर पाहिलं तर जरी अजितदादांनी जरी तो म्हटले असतील त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये की हा सातारा आम्हाला पाहिजे, परंतु साताऱ्याचा विद्यमान खासदारच शरद पवार गटाकडे असल्यामुळं आज अजितदादांनी जरी मागितलं असलं तरी हा मतदारसंघ हा सेनेचा आहे आणि हे आता वरिष्ठ जेव्हा बसतील तेव्हा ते त्या ठिकाणी सांगतील आणि मला कुठली त्याच्यामध्ये काही शंका वाटत नाहीये. एक लाखाचा डिफरन्स आहे तो ऑलरेडी अजितदादा गट आमच्याकडे आलेला आहे. त्यामुळं जर हे तिकीट जर सेनेच्या माध्यमातून लढलं, ऑलरेडी सेनेने या ठिकाणी खासदार निवडून दिलेला आहे आणि त्यामुळे सेनेच्या माध्यमातून जर महायुतीचं तिकीट मिळालं, कुठलाही शिवसैनिक लढेल. तुम्ही नावाचं काय हे करू नका, आमच्यातला चंद्रकांत लढू शकतो, शारदा लढू शकते, जयवंत शेलार आहेत, रणजित आहे, आम्ही कोणीही लढायला आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला आदेश आला की आम्ही लढणार. ऑलरेडी ह्या ह्याच्यावरती काय दुमत नाहीये की नाव कोणाचं.
तुम्ही इच्छुक आहे का मग?
शंभर मी तर मी लढलेलोच आहे. मला जर संधी दिली, मला जर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं लढा तर मी लढणार, कारण मी लढवय्या शिवसैनिक आहे. चार निवडणुका लढलोय आणि आज या ठिकाणी पुन्हा काम करतोय उत्साहाने. जिल्हाभर मी सगळी बांधणी करून सातत्याने जनतेच्या संपर्कात राहून काम करतोय. त्यामुळं मला संधी दिली तरी मी लढणार आहे आणि कोणालाही संधी मिळाली तरी आम्ही सगळे मिळून काम करणार आहोत. आणि याच्यामध्ये माननीय महेश दादा शिंदे आहेत, आमचे पालकमंत्री आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आज जे आमच्याकडे आलेले आहेत महायुतीमध्ये ते म्हणजे मकरंद पाटील आलेले आहेत, त्यांना पण काम करावंच लागणार आहे. जे कोणी मंडळी आज आमच्याबरोबर शिवेंद्रराजे भोसले आहेत या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, ही सगळी मंडळी एकत्र येतील आणि महायुतीचा उमेदवार हा प्रचंड बहुमताने निवडून येईल याबद्दल काही दुमत नाही आहे.